पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअप इंडिया, मुद्रा लोन यासह विविध योजना जाहीर केल्या आहेत. त्याचा नवउद्योजकांनी लाभ घेऊन देशाच्या औद्योगिक प्रगतीत भर घालावी, असं आवाहन ज्येष्ठ उद्योजक RM Patil यांनी केलं. उद्योजकांच्या वतीनं आयोजित राष्ट्रीय लघुउद्योग दिन कार्यक्रमात ते बोलत होते. केंद्र सरकारच्या वतीनं दरवर्षी 30 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय लघुउद्योग दिन साजरा केला जातो. याचं औचित्य साधून गोकुळ शिरगाव मॅन्युफॅक्चर असोसिएशनच्या वतीनं ज्येष्ठ उद्योजक RM Patil यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पॅन इंडस्ट्रीजच्या माध्यमातून 1965 पासून पाटील औद्योगिक क्षेत्रात कार्यरत आहेत. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या हस्ते आणि स्मॅकचे अध्यक्ष स्वरूप कदम यांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार झाला. यावेळी बोलताना RM Patil यांनी नवउद्योजकांना काही सूचना केल्या. औद्योगिक क्षेत्र दिवसेंदिवस विस्तारत आहे. नवउद्योजकांनी व्यवसायातून आर्थिक सुबत्ता मिळवणं गैर नाही, पण राष्ट्रविकास आणि कामगारांच्या कौटुंबिक स्थैर्याला हातभार लावावा, असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी गोशिमाचे क्लस्टर चेअरमन दीपक चोरगे, प्रसन्न तारदाळकर, सिद्धूजी माने, हिदायत मणेर, प्रशांत कुलकर्णी, भालचंद्र सावंत, यशराज माने, संग्राम इंगळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.